दादागिरी कुठेही चालती पण बाळासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी दादागिरी चालत नाही. तुम्ही जर परभणीचं प्रकरण बघलं, एकदा अशोक घोरबांडला विचारा की बाळासाहेबांच्या कार्यकर्त्याला हात लावल्यानंतर काय होते, नंतर तुम्ही ते पुढच्या गोष्टी करा. कारण आम्ही बाबासाहेबांनी लिहिलेल्या कायद्यानुसार चालतो, संविधानानुसार चालतो. या ठिकाणी उपोषण आम्ही लोकांच्या मागण्यासाठी केलेलं आहे. कोणी जर दादागिरी करून इथल्या कार्यकर्त्याला जर हरासमेंट करण्याचं काम करत असेल तर आम्ही सहन करणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्तांना निधी मिळावा यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष फारुख अहमद व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या तीन चार महिन्यापासून आपण सातत्यानं ही मागणी लावून धरलेली आहे की ज्या शेतकऱ्यांचं इथल्या वंचित शोषित पीडित माणसाचं पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांना शासनाच्या वतीनं नुकसान भरपाई द्यावी ही मागणी आपण सातत्यानं केलेली आहे. आतापर्यंत या तीन महिन्याच्या काळामध्ये आपण मला वाटते सहा वेळेस निवेदनं दिले, सातत्यानं माननीय जिल्हाधिकारी यांच्या सोबत बैठका झालेल्या आहेत. पण या ठिकाणी दोन हजार चोवीसचे अद्यापपर्यंत पूरग्रस्तांचे पैसे मिळाले नव्हते. त्यामुळं फारुख सरांनी निर्णय घेतला की लाभार्थ्यांचे पैसे मिळेपर्यंत या ठिकाणाहून आपण उपोषण सोडणार नाही. प्रशासनानं या ठिकाणी चूक केलेली आहे. दोन हजार चोवीस पासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे असताना केवळ प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं पूरग्रस्तांना पैसे मिळाले नाहीत. जे काम काल उपोषणाला बसल्यानंतर सुरू झालं, हा वंचित बहुजन आघाडीचा विजय आहे की लोकांना न्याय आपण मिळवून दिलेला आहे. एकोणपन्नास लाख साठ हजार रुपये कालपासून लाभार्थ्यांना मिळालेले आहेत. चारशे त्र्याण्णव लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. आता या ठिकाणी अनेक आज एक हजारचा टप्पा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता अनेक भागातून या ठिकाणी नागरिक येऊन आमच्या खात्यामध्ये पैसे आले, आम्हाला मेसेज आला, अशा प्रकारची सुरुवात झाली. हा वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय फारुख सरांच्या उपोषणाचा विजय आहे.
आम्हाला दुःख एका गोष्टीचं वाटलं की एसी मध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांना रस्त्यावरल्या सर्वसामान्य झोपडीतल्या माणसाचं कुठलंही दुःख माहित नाही. आम्ही दुपारपासून प्रयत्न करत होतो प्रशासन आणि उपोषणकर्त्यांमधला एक दुवा बनून की लोकांना पैसे मिळले पाहिजे आणि या ठिकाणी कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता हे आंदोलन यशस्वी झालं पाहिजे. पण इथले किरण आंबेकर यांच्या अंगामध्ये एवढी गुर्मी आहे, एवढा मोठा युगो आहे की तो माणूस म्हणतो मी कागद दिलो, खूप मोठे प्रयत्न केले. तुम्ही जनतेचे सेवक आहेत, तुमच्या कार्यालयासमोर उपोषण चालू आहे, उपोषणकर्त्याला तुम्ही लेखी स्वरूपामध्ये उपोषण सोडण्यासाठी जर काही लेखी दिलं असेल तर तुम्ही आमच्यावर उपकार केलेले नाहीत. फारुख सर, आपण आंदोलन यशस्वी केलेलं आहे, लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. सातत्यानं प्रत्येक जे पंधरा हजार या लाभार्थी आहेत त्या प्रत्येकाच्या शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये पैसे जाईपर्यंत वंचित आगो वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन संपलेलं नाही. आम्ही सातत्यानं इथल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत न्याय पोहोचू देपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी माघार घेणार नाही. पण या ठिकाणी आता प्रशासनानं सुरुवात केलेली आहे, पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे, म्हणून प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी सचिन खल्लाळ साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सर्वांचा मान ठेवून आम्ही तात्पुरतं उपोषण या ठिकाणी स्थगित करत आहोत. तात्पुरत्या स्वरूपामध्ये जर हे काम थांबलं, आता प्रशासनानं नग महानगरपालिकेचे कर्मचारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी कामाला लावून काम सुरू केलेलं आहे. पण उद्या झेंडावंदन झाल्यानंतर जर काम संपवलं तर पुन्हा आम्ही या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. आणि फारुख सर, मला वाटते आज दिवसभरामध्ये आम्ही किरण आंबेकर साहेबांना विनंती केली होती की तुम्ही चला, आपण लोकांशी चर्चा करू, फारुख सरांशी चर्चा करू आणि आपण या आंदोलनाच्या बाबतीत निर्णय घेऊ, पण ते या ठिकाणी आले नाहीत. आता पुढचं आंदोलन आपलं मी आजच जाहीर करतो की किरण आंबेकर सातत्याने इथं तहसीलदार म्हणून राहतात, या ठिकाणी एस डी एम म्हणून येतात, त्यांची आणि इथले काय लागले संबंध आहेत त्या बाबतीतलं उपोषण आपण पुढच्या या ठिकाणी करणार आहोत. त्यांची बदली करा ही मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण या ठिकाणी करणार आहोत. कारण तुम्ही जनतेचे सेवक आहोत. दादागिरी कुठेही चालती पण बाळासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी दादागिरी चालत नाही. तुम्ही जर परभणीचं प्रकरण बघलं, एकदा अशोक घोरबांडला विचारा की बाळासाहेबांच्या कार्यकर्त्याला हात लावल्यानंतर काय होतंय, नंतर तुम्ही ते पुढच्या गोष्टी करा. कारण आम्ही बाबासाहेबांनी लिहिलेल्या कायद्यानुसार चालतो, संविधानानुसार चालतो. या ठिकाणी उपोषण आम्ही लोकांच्या मागण्यासाठी केलेलं आहे. कोणी जर दादागिरी करून इथल्या कार्यकर्त्याला जर हरासमेंट करण्याचं काम करत असेल तर आम्ही सहन करणार नाही. इथला प्रत्येक कार्यकर्ता हा आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे, प्रत्येकावर आंदोलनाचे गुन्हे आहेत. त्यामुळं या ठिकाणी आज साहेब आलेत, आम्ही तात्पुरतं आंदोलन या ठिकाणी आपण स्थगित करत आहोत.
तात्पुरतं सगळ्या कार्यकर्ते तुम्ही दोन तीन दिवसापासून या ठिकाणी बसून आहात, तुम्ही आंदोलन यशस्वी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना एकदा विचारतो, हे आंदोलन तात्पुरतं आपण माघार घ्यायची का? आपल्या सगळ्यांच्या ठरावानुसार तात्पुरतं आंदोलन आपण माघार घेत आहोत. आणि फारुख सरांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आपल्या वंचिताची भाकर भाजरी आणि ठेचा खाऊन या ठिकाणी आपलं उपोषण आपण तात्पुरतं माघार घ्यावं.